Hi guys,
Hi guys,
welcome to my channel GaneshBhai 97. मित्रांनो, आपण नेहमीप्रमाणे असं ब्लॉग टाकत असतो. रोहित मागच्या लग्नाच्या वेळेस पण रोहित होता, सूरज झोपला होता.
हो हो
आज बरोबर दोघंजण मला सापडलेत.
हो.
आम्ही आज मुंबईला गेलो होतो आणि मुंबईवरून येताच आमचा रोहित फार असं म्हणजे देवाचं त्याला फार म्हणजे असं हिंदुत्ववादी फार आहे रोहित आमचा. सूरज पण आहेच, पण रोहित फार असं मॅपमध्ये बघतो की कुठं काय आहे कुठं काय नाही. त्यांनी खोपोलीमध्ये रील्स वगैरे बघितल्या होत्या की गगन रोहित कुठलं कुठलं मठ म्हणला?
गगनगिरी मठ आश्रम पण म्हणते, बघायला एकदम भारी आहे असं खोपोलीमध्ये.
खोपोल
आणि तिथे असं डोंगर, झाडी, पाणी, धबधबे भरपूर आहे असं बघायसारखं,
झाडी आणि आता धबधबे,
धबा धबा बी आहे इथे, धबा धबा.
भरपूर आहे बघायसारखं.
म्हणजे खोपोलीमध्ये
जर खोपोलीमध्ये कधी आले तर एकदा मंदिर बघायला या इथं.
बघा, म्हणजे खोपोलीमध्ये गगनगिरी महाराज मठ आहे, इथं आश्रम पण आहे. गेलो नाही आम्ही कधी, पहिल्यांदाच चाललो आहे. आम्ही खोपोलीमध्ये आता आलेलो आहे.
खोपोली गावापासून जवळच आहे.
एक 3 किलोमीटर आतमध्ये आहे खोपोली गावातून. महानगरपालिका वगैरे असं फिरून जावं लागतं गावामधून. आणि आता पावसाचं वातावरण आहे, खूप भारी वातावरण आहे इथं, एकदम मस्त. आणि जर तुम्ही कधी इकडे येत असाल तर अवश्य एकदा भेट द्या. आम्ही तर चाललेलो आहे आणि तुम्हाला मी तिथलं डिटेल सगळे मी व्हिडिओमध्ये टाकणार आहे. आणि
तर तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत,
हां, तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत. आणि आपण सगळ्यांनी जाऊया.
लाईक आणि सेफ काय
शेवटला तर ते आपण आता जाऊया मंदिराकडे.
आता आपण जाऊया मंदिराकडे, मंदिर पाहूया कसं आहे हे तुम्हाला मी अपडेट करत राहीलच. आणि निसर्ग खूप भारी आहे, धबधबे पण भारी आहेत.
धबधबे नाही, धबा धबा.
तिथं तो रोहित आता सूरज गावाकडे असतो ना, तिकडे त्यांच्याकडे धबधबे वगैरे काही नाहीत.
So guys let's go.
आपण खोपोलीमध्ये आहे आणि आपण आता निघालोय. हे समोरच बघा, हा समोरच जे दिसतोय तोच मठ आहे.
अतिशय सुंदर असं आहे बघायला.
सुंदर असा मठ आहे, खूपच भारी.
आणि मंदिराच्या मागे धबधबा आहे, धबा धबा आहे.
समोरच मठ आहे, बाजू तर निसर्ग खूपच सुंदर आहे असा. पार्किंग कुठं आहे हे माहीत नाही आम्हाला.
चार बॉटल ओड का मेरा
रोहित हेच आहे का?
हा, हे आपले कार्यकर्ते आहेत ना समोर.
कुठे आहेत
कुठे? इथं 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 हे लोक आहेत.
हे दोघे? आमचे लोक आहेत, हे आमचे लोक आहेत, ते पण ब्लॉक काढतात.
तुमची हुरियो झालेली हुरियो.
इथं पार्किंग कुठे आहे? पार्किंग
पार्किंग असे समोर जा, पार्किंगचे 50 रुपये द्या पहिले आणि तिथे समोर पार्किंग करून तिकडे गाडी लावून या.
धबा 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 बघा जायचं आपले धबा धबा.
शब्द निघत नाहीत, शब्द निघत नाहीत माझ्या तोंडातून.
समोरच आपली स्कॉर्पिओ लागलेली तिकडे लेफ्ट साईडला घ्या.
इकडे इकडे
समोरच आपली स्कॉर्पिओ आहे तिकडे. तिच्या शेजारी जागा आहे आपल्याला पार्किंगला. पार्किंग पण अशी मस्त पार्किंग आहे, ओपन
पार्किंग अशी आहे ती रोडच्या कडेला आहे. काय मस्त आहे.
ओपन पार्किंग आहे, ओपन. कुठे पण तुम्ही गाडी लावू शकताय.
आमच्या रोहितचा एक नवीन चॅनल येतोय, रोहित काव काव,
हो हो.
रोहित
<laughs> काव काव.
रोहित काव काव. हा आमच्या रोहितचा चॅनल एक नव रोहित नवीन चॅनल काढणार आहे आणि सगळ्यांनी रोहितला साथ द्या.
वाव.
चॅनल काढल्यानंतर
सपोर्ट करा.
सपोर्ट करा. आणि बघा ही नदी आहे समोरच,
काय बी दाखवू नका, जे दाखवायचं दाखवा. माणूस दाखवा इकडे, इकडे दाखवा.
नदी नाही ओढा आहे, ओढा. हे बघा, हे हा मठ आहे आणि बाजूचा परिसर बघा कशा असे धबधबे वगैरे खोपोलीमध्ये. आम्ही आता मंदिराकडे चाललो आहे. बाजूचा परिसर एवढा सुंदर आहे, खूपच भारी आहे. हा मठ आहे. आपण वर पण जाऊया रोहित इकडं.
हो, जाऊ ना जाऊ ना, 100%.
हो, आपण भिजलो तरी चालेल, पण सगळं सगळं सगळी माहिती घेऊन जायचं आज, सगळं फिरायचं आहे आज इकडं आपल्याला.
चालेल चालेल. आज सगळं पूर्ण माहिती घेऊनच जायचं आपल्याला. असं बघण्यासारखं अतिशय भारी आहे आणि सुंदर आहे एकदम.
आणि हा व्हिडिओ आहे ना एवढा सुंदर येणार आहे,
तुम्ही लाईक करा, आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणखीन बनवू.
बनवू.
तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा चॅनल आपल्या. आपल्या चॅनलचं नाव काय सर?
गाना भाई, गाना भाई, गाना भाई, गाना भाई.
GaneshBhai 97. हे बघा, हे बघा, असं हे सगळं डोंगरातलं पाणी असं खाली येतं इकडं. डोंगरातलं पाणी, डोंगरातलं पाणी, डोंगरातलं पाणी खालीच येणार ना, वर जातं का सूर्या?
हो, इथून फोटो घेतो.
हे बघा, हे मठ आहे.
पाताळगंगा.
इथं आल्यानंतर चप्पल स्टँड वगैरे येतं.
इथं आल्यानंतर इथं अशा प्रकारे एंट्री करायला लागते. मंदिरात जाऊन आलो, कारण तिथं त्यांनी मोबाईल अलाउड केला नाही व्हिडिओ काढण्यासाठी. प्रयत्न केला मी त्यांना विचारण्यास की बाबा काढतो व्हिडिओ म्हणून, पण नाही परवानगी दिली त्यांनी काढायची.
खूप प्रयत्न केला आम्ही. पुढे
बाजूचं तुम्ही आला तर म्हणजे मी असं सांगू शकत नाही प्रत्यक्षात की मठ कसा आहे ते, तरी व्हिडिओ मी टाकणार आहे.
गगनगिरी मठ खोपोली
आमच्या रोहितने छोटे छोटे व्हिडिओ गपचीप असे छोटे छोटे काढलेले आहेत, तर
काढलेले आहे, तरी तुम्हाला आम्ही दाखवू आतमधल
आतमधील आतमधील रे,
मधले व्हिडिओ. हो,
आतमधील व्हिडिओ टाकणार आहे मी,
प्लीज करेक्शन.
हे बघा ना,
तरी बघा सगळ्यांनी व्हिडिओ. आणि खरंच एकदा अवश्य भेट द्या, खूपच छान आहे गगनगिरी महाराजांचं खूपच छान असं मंदिर आहे.
खोपोली खोपोली खोपोलीला खोपोलीला.
एकदा अवश्य भेट द्या तुम्ही.
हा, ठीक आहे, लॉगिंग चालू आहे.
आता आम्ही परत पुण्याच्या दिशेला निघालोय.
मंदिर खूप असं सुंदर मंदिर आहे.